आज आता तुम्हाला मी चेनमध्ये रायडर्स कसं घालायचं, रायडर कसं घालायचं ते शिकवणार आहे. अशा पद्धतीने त्यात आपण अशी ओवू शकतो. भरपूर अशी चेनचा रोल विकत घ्यायचा, 2 मीटर 2.5 मीटर, कारण बाजारातनं जे आपण घेत असतो चेन्स त्या ह्या अशा पद्धतीने रेडीमेड मिळतात आणि त्याला हे रायडर हे असं लागलेलं असतं. पण कधी कधी काय होतं, हे समजा निघून गेलं तर आपल्याला घालता येत नाही आणि मग आपण त्या बॅगवाल्याकडे पळतो. तर निदान तुम्हाला बेसिक रायडर हे चढवता आलं पाहिजे चेनवरती. ते कसं चढवायचं ते मी आता शिकवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय मोठी bag दुरुस्ती, अडकलेली चेन कशी दुरुस्त करायची ते सगळं काही मी सांगत नाही आहे, फक्त हे कसं चढवायचं तेवढं फक्त शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी मूळ रायडर आणि रिव्हर्स रायडर कसं आहे त्यातला फरक कळला पाहिजे. तर ते आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे रायडर. याला याचं नाक म्हणायचं, नाक. आता ह्या रायडरचा हा वरचा भाग जो आहे याला तुम्हाला दिसतंय काही बारीक लाईन आहे आणि खालच्या बाजूला जाडी लाईन आहे. ही वरती बारीक लाईन आणि खाली जाडी लाईन. बघा, ह्याला म्हणतात रिव्हर्स रायडर. हे उलटं चढवायचं असतं. आणि दुसरं रायडर तुम्हाला दाखवते आता. ह्याच्यामध्ये बघा, हे रायडरचं नाक, ह्याच्यात वरती बघा ही जाड पट्टी आणि खाली बारीक पट्टी. आता तुम्हाला दोन्हीमधला फरक कळेल. बघा, इथे वरच्या बाजूला बारीक पट्टी दिसतीये आणि खालच्या बाजूला जाड पट्टी इथे. आणि ह्याच्यात बघा नाकाच्या दिशेने इथे वरच्या बाजूला जाड पट्टी आहे आणि खाली बारीक पट्टी आहे. दोघांना आपण आमोरासमोर ठेवू म्हणजे तुम्हाला फरक लक्षात येईल. हे बघा, त्यामुळे हे जे डाव्या हातातलं आहे हे रिव्हर्स रायडर आहे आणि हे जे आहे हे नॉर्मल रायडर आहे जे की आपण वापरतो. आता रायडरमध्ये चेन घालायची पद्धत म्हणजे ह्या इकडच्या बाजूनी घालतात नॉर्मली. तर आता आपण रिव्हर्स रायडर आत्ता बघणार नाही आहोत, नॉर्मल रायडर बघू. तर ह्या इथून म्हणजे जिथे जी समोर काळी दिसते इथूनच आपल्याला चेन इन्सर्ट करायची असते, मागच्या बाजूनी नाही. तर ती आता कशी करायची ती दाखवते तुम्हाला. आता बघा, हे सुटे सुटे दोन भाग आपण घेतले चेनचे. ही बरीच मोठी पट्टी होती, एक 1.25 मीटरची. आणि हे कशाला आपल्याला फायदा होतो बऱ्याच प्रमाणात, जर तुम्हाला purses वगैरे शिवायच्या असतील तर अशा सुट्या सुट्या चेन्स आणताना आपल्याला हवी तेवढी आपण कापून वापरू शकतो. तर काय करायचं, आता ही आपण कट करून हे असं इथनं उघडलं. हे उघडल्यानंतर काय करायचं आहे बघा, हा वरचा खरखरीत भाग आहे, आणि हा मागचा जो भाग आहे हा फ्लॅट असतो. तर आपल्याला आता खरखरीत भागातनं इथूनच ते रायडर चढवायचं आहे. तर काय करायचं, आता मी लेफ्टी आहे, डावरी आहे, त्यामुळे मी हे आधी हा भाग आधी घालणार. तर आता बघा, हे जी नाकाची बाजू आहे, बंद बाजू दिसते तुम्हाला, म्हणजे इथून आधी मी हे असं इथपर्यंत घातलं, आतमध्ये अलगद सरकवलं आणि हे इथे हे जे हे असं होल्ड करून ठेवायचं आणि मग दुसरं घालायचं इथून. आता हे थोडंसं मागे पुढे येतं, तर आपण इथनं हाताने धरून ठेवायचं आणि असं ओढलं की झालं. आता इथे बघा तुम्हाला दिसतंय वर खाली झाले, मागे पुढे झाले, तर एवढा भाग आपण कट करून टाकला की अशा पद्धतीने तुम्ही चेन चढवली. मला पूर्वी स्वतःला अजिबात जमायचं नाही, फार त्रास व्हायचा, पण मी शेवटी एका मी स्वतः बॅगवाल्याकडेच गेले आणि त्याच्याकडनं जाऊन शिकले. शिकल्यानंतर मला तिथे फरक कळला की रिव्हर्स रायडर आणि मूळ रायडर काय असतं. आता तुम्हाला दाखवते. जर चुकून आपण रिव्हर्स रायडर घेतलं हे असं विकत, आणि विकत घेताना आपल्याला काही कळत नसतं, आपण सरळ विकत घेऊन येतो आणि मग नंतर हे असं घालायचा प्रयत्न करतो. तर मुळातच हे जाताना हे पहिलं तर चाललं जातं डावीकडलं, पण दुसऱ्या बाजूचं जे आहे ते जाताना अतिशय त्रास होतो आणि मग आपण खूप झटापट करतो आणि ते काय चढत नाही आणि आपल्याला वाटतं काय आपल्याला जमत नाही आहे. पण रिव्हर्स रायडर घालायची पद्धत कशी आहे, मग आता हे उलटं करायचं आणि ह्या इथे इथूनच हा जो बंद भाग आहे इथूनच परत असं आत घालायचं. हे घातलं म्हणजे हे जे खटका ह्या खाली लटकला पाहिजे रिव्हर्स रायडरमध्ये, आणि असं घेतलं आणि हे इथं थोडंसं धरून ठेवायचं असं आणि हे खालनं ओढायचं हे असं, हे झालं. आणि मग नंतर इथनं कापून एकसारखं करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही एका मीटरच्या ह्याच्यात भरपूर असे ओवून ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसे वापर करता येतील त्याचे.